आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे सध्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मात्र या दरम्यान चांगलाच गोंधळ उडाला. राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तसेच मोठ्या प्रमाणात सुपाऱ्या फेकून सुपारीबाज चले जाव अशी घोषणाबाजी देखील केली. मात्र ठाकरे गटाच्या या कार्यकर्त्यांना मनसे कार्यकर्त्यांचा रोष सहन करावा लागला. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर हा तणाव निवळला. मनसे प्रमुख राज ठाकरे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागले होते. मात्र बीड जिल्ह्यामध्ये वेगळाच प्रकार समोर आला आहे. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर निदर्शने करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. मात्र मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.